नमस्कार, मी bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, अखेर इंदापूर सहकारी साखर कारखान्याला मुहूर्त लागला आणि कारखाना बोत्रे ग्रुप म्हणजे बोत्रे पाटील यांचा ओंकारेश्वर ग्रुप आहे, या ग्रुपला कारखाना चालवायला दिलेला आहे. परंतु आता कारखाना जरी चालवायला दिला असला तरी या कारखान्यावरती जे असले थकीत कर्ज आहे, हे कर्ज म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि हे कर्ज कोण भरणार आहे म्हणजे कारखाना सुरू झाल्यानंतर जे टनेजला जी पण काय रक्कम मिळणार आहे कारखान्याला, तर त्या कारखान्याच्या मिळालेल्या रकमेमध्ये कारखान्याचं कर्ज भरायचं आहे. आणि त्याहून दुसरी गोष्ट अशी की कारखान्याचा MD सहित मेन मेन ठिकाणी जी लोक आहेत, कृषी अधिकारी असेल किंवा काही असेल, तर ह्या ज्याला आपण चालवाय दिलेला आहे कारखाना त्या ग्रुपचीच ती सगळी लोक आहेत. तर किती गाळप होईल, काय होईल, याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, इंदापूर सहकारी साखर कारखाना जो आहे हा 1982 साली शंकरराव बाजीराव पाटील यांनी हा कारखाना विकत आणला, जुना कारखाना विकत घेतला आणि त्या कारखान्याचं गाळप दोन गाळप तिथंच केली वालचंद नगरला. त्यानंतर मात्र तो इंदापूरला आणला आणि तो उत्कृष्ट कारखाना असा चालवून दाखवला शंकरराव बाजीराव पाटलांनी. या कारखान्याचं एक्सपान्शन केलं गेलं त्या काळामध्ये. 1200 टनाचा कारखाना 3,500 टनीच कारखाना केला, तो 4000 5000 टनावरती चालत होता. आणि त्या कारखान्यावरती जोपर्यंत शंकरराव भाऊ होते तोपर्यंत त्या कारखान्यावरती 1 रुपयाचं देखील कर्ज नव्हतं. उलट कारखान्याचे 100, 125, 150, 200 कोटीपर्यंत ठेवी होत्या. तो कारखाना कर्जमुक्त झाला होता. परंतु असं काय घडलं की त्यानंतर कारखाना हा 500 ते 700 कोटी रुपये कर्जामध्ये गेला आणि हा कारखाना कर्जातून बाहेर काढणं पुन्हा कठीण होऊन बसलं बघा. म्हणजे जोपर्यंत शंकरराव बाजीराव पाटील होते तोपर्यंत कारखाना चांगला चालला. त्यानंतर लीलावती पाटील म्हणजे शंकरराव पाटलांचे जे पत्नी होत्या लीलावती ताई, त्या असताना देखील हा कारखाना चांगल्या पद्धतीने चालला, उत्कृष्ट असा कारखाना चालला.
लीलावतीताईंच्या निधनानंतर शंकरराव भाऊंची जी मुलगी आहे यांना या कारखान्याचं संचालक करण्यात आलं, सभासद करण्यात आलं, संचालक करण्यात आलं. त्यानंतर त्यांना व्हाईस चेअरमन करण्यात आलं. व्हाईस चेअरमन केलं तरी देखील या कारखान्यामध्ये बऱ्यापैकी परिस्थिती होती. परंतु त्यानंतर असं काय घडलं की त्याच्यावरती हळूहळू हळूहळू कर्जाचा एवढा मोठा डोंगर साठत गेला की ते आज कर्ज फिटणं कठीण झालेलं आहे. म्हणजे लीलावतीताईंच्या निधनानंतर महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री ज्यांना आपण म्हणत होतो, आता देशाचे जे साखर कारखान्याचे जे अध्यक्ष आहेत, राष्ट्रीय अध्यक्ष म्हणजे साखर कारखान्याचे भारताचे अध्यक्ष आहेत, ते Harshvardhan Patil या कारखान्याचे चेअरमन झाले. आणि चेअरमन झाल्यानंतर बघा या कारखान्यावरती कर्जाचा डोंगर हा थोडा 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 करत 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 मोठ्या प्रमाणामध्ये वाढत गेला. आता ह्याची कारणं काही असू शकतात की कर्जाचा डोंगर कशामुळे वाढला, काय झालं, कारखाना वाढवला गेला. कारखाना बघा जो 3500 टनीज होता तो 7000 झाला, त्यानंतर तो 12,000 टनीज झाला आहे. दुसरा एक साखर कारखाना छोटा तिथं काढलेला आहे 2500 टनीज. मग त्याची कारणं ही असू शकतात किंवा अजून दुसरी काही कारणं असू शकतात. आणि ज्यावेळेस कारखाना वाढवला जातो त्यावेळेस मात्र सभासदांच्या ऊसामधून देखील पैसे कटिंग केली जाते की कारखाना वाढवायचा आहे त्याच्यासाठी पैसे हवेत म्हणून. त्याचबरोबर शेतकऱ्यांनी जो शेअर्स भरले होते त्या काळामध्ये 5-5 हजार, तो शेअर्स 10,000 रुपयाला देखील केला गेलेला आहे. आणि हे पैसे कुठनं, शेतकऱ्याच्या गेलेला जो ऊस आहे या ऊसामधूनच कपात केलेले होते. आणि काहीसा जो इतर खर्च असेल, आता असं बोललं जातं की नवीन साखर कारखाना काढण्यासाठी 125 ते 150 कोटी रुपये लागतात, परंतु नवीन कारखान्यासाठी जर एवढे पैसे लागत असतील तर कारखान्यावरती कर्जाचा डोंगर एवढा मोठा 600-700 कोटीचा कसा होतो? त्यात कारखान्याची जी कर्जाची जी कॅपॅसिटी असते, ही जी कर्जाची कॅपॅसिटी आहे ही किती कोटीची आहे हे देखील महत्वाचं असतं. म्हणजे इंदापूर सहकारी साखर कारखान्याला कर्जाची जी मर्यादा आहे या मर्यादेच्या दुपटीनं तिपटीनं कारखान्यावरती कर्ज झालंय का? म्हणजे असंच काहीच सगळ्या सभासदांना वाटतंय की बाबा दुपटीनं तिपटीनं कारखान्यावरती कर्ज झालेलं आहे. कर्जाची जी मर्यादा असते, कुठचाही कारखाना 100 कोटीचा असेल तर त्याला 150 कोटीपर्यंत कर्ज भेटतं, 150 कोटीचा कारखाना असेल तर 200 कोटीपर्यंत कर्ज त्या कारखान्याला मिळू शकतं. परंतु जर 150 कोटीचा कारखाना जर तो 600-700 कोटी रुपये कर्जात जर गेला असेल तर त्याचं कर्ज फिटणं हे सगळ्यात अवघड परिस्थिती असते. आणि तशीच काहीशी परिस्थिती इंदापूर सहकारी साखर कारखान्याची झालेली आहे. परंतु आता Harshvardhan Patil यांच्यासमोर ही आव्हान असणार आहे की या कारखान्याला कर्जातून बाहेर काढणं, कर्जमुक्त करणं. परंतु हा कारखाना सहजासहजी कर्जमुक्त होईल. म्हणजे इंदापूर सहकारी जो शंकरराव बाजीराव पाटील सहकारी साखर कारखाना असेल किंवा नीरा भीमा सहकारी साखर कारखाना असेल, हे दोन्ही कारखाने कर्जातून बाहेर निघणं तरी सध्या तरी कठीण आहे. म्हणजे ही परिस्थिती फक्त इंदापूर कारखान्याची किंवा भवानीनगर नीरा भीमाची किंवा इतर ह्या दोन कारखान्यापुरती मर्यादित नाही. महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं सहकार क्षेत्र आहे, सहकार साखर कारखाना आहे, तो प्रत्येकच सहकारी साखर कारखाना हा करोडो रुपयांच्या तोट्यामध्ये आहे, म्हणजे त्याच्यावरती कर्ज आहे. खाजगी कारखाने हे चांगल्या पद्धतीनं चालवले जातात, उत्कृष्ट असे, आणि सहकारी साखर कारखान्यांनाच मात्र असं काय होतं की त्या कारखान्यावरती भला मोठा कर्जाचा डोंगर केला जातो. म्हणजे जे कारखाना चालवणारी जी लोक आहेत, ही चालवणारी लोक याच सगळ्या गोष्टींना कुठंतरी जबाबदार आहेत, असं काहीसं आपल्याला एकंदरीत दिसून येतंय बघा या गोष्टीतून. आता या कारखान्याची कमाल मर्यादा तसंच कर्जाची जी मर्यादा होती ही सगळी पार झालेली आहे, ओलांडलेली आहे. म्हणजे कर्ज जेवढ्या पद्धतीनं काढता येईल तेवढ्या पद्धतीनं कर्ज काढलं गेलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या कारखान्याच्या कार्यक्षेत्र जे आहे, या कारखान्याच्या 40 किलोमीटरच्या कार्यक्षेत्रामध्ये 3 कारखाने चालतील एवढा मोठा ऊस आहे आणि एवढं मोठं ऊसाचं क्षेत्र आहे. परंतु एवढा जवळ ऊस असताना देखील बाहेर गावावरून म्हणजे की जसं लांबून लांबून ऊस आणला गेला आणि हा ऊस आणण्याचं कारण तरी काय होतं हे देखील सभासदांनी लक्षात घेतलं पाहिजे, कारखान्याच्या संचालक बॉडीने लक्षात घेतलं पाहिजे. त्या ठिकाणी त्याचे कारण देखील अशी होती की त्या भागामध्ये ऊसाचं क्षेत्र आहे आणि तिथं जाऊन ऊस ठरवला जात होता की 1500 रुपये टन, 1200 रुपये टन, 1500 रुपये, 2000 रुपये टन असा ठरवला जात होता आणि तो ठरवून ऊस त्या त्या टनाप्रमाणे ठरवून ऊस आणला गेला आणि ठरवून ऊस आणल्यानंतर मात्र तो कारखान्याला कारखान्याच्या बिलाप्रमाणे कुणी कुणी घातला आणि त्या अशा काही कारणांमुळे कारखान्याचा तोटा झालाय का, अशा काही कारणांमुळे कारखाना तोट्यात आलाय का, हे देखील सभासदांच्या लक्षात आलं पाहिजे. आणि जे काही चुकीचे निर्णय झाले असं आपण जे म्हणतो, म्हणजे 40 किलोमीटरच्या आत जर ऊस असेल सगळा तर बाहेरून ऊस आणायची काही गरज कारखान्याला पडते का मला सांगा. आता त्याहून दुसरी गोष्ट अशी झाली की आता या वर्षी तर तो कारखाना चालणं कठीण झालं होतं. आता गेल्या वर्षी या कारखान्याचं गाळप देखील मर्यादित झालं, म्हणजे 2 लाखाच्या आतच या कारखान्याचं गाळप झालेलं आहे. कारखान्यावरती कर्जाचा मोठा डोंगर झाला आणि गाळप जे आहे ते कमी झालं. यामुळं कारखान्याचा खर्च आणि कारखान्यावर असलेल्या कर्जाचं व्याज हे कुठंतरी भागत नाही असं काहीच आपल्याला दिसलेलं आहे. आता या कारखान्याला 175 कोटी रुपये थक हमीचं कर्ज हे भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं दिलेलं आहे.
आता थक हमीचं कर्ज जरी 175 कोटी जरी दिलेलं असेल, मग या कारखान्याला जो ऊस लोकांनी घातला होता शेतकऱ्यांनी, ह्या शेतकऱ्यांनी ऊस घातलेले हे पैसे नेमके गेले कुठं, असं देखील काही शेतकऱ्यांनी विचारलेलं आहे की बाबा थक हमीचं कर्ज घेतलं हे गेलं कुठं, आणि ऊस घातला तर शेतकऱ्यांनी हे पैसे गेले कुठं, म्हणजे असे देखील काही मुद्दे आहेत याच्यामध्ये. आता काय कोणाचा दोष आहे काय आहे हे हा संशोधनाचा विषय आहे, परंतु हा कारखाना नुकसानमध्ये गेलाय, तोट्यामध्ये गेलाय हे तितकंच खरं आहे. आता बघा, यंदा म्हणजे 2024-25चा गाळप हंगाम आणि आताचा 25-26चा जो गाळप हंगाम आहे, या गाळप हंगामामध्ये हा कारखाना सुरू होणं कठीण होतं. कामगारांच्या पगारी थकलेल्या होत्या, लोकांची ऊसाची बिलं थकलेली होती, परंतु आता तो कारखाना एका कंपनीला चालवायला देणं भाग पडलं, म्हणजे चालवायला दिल्याशिवाय पर्यायच नव्हता, असं काहीसं चित्र सध्याचं तरी तयार झालेलं होतं. म्हणजे आणि त्यामुळं हा कारखाना बघा, आता ओंकारेश्वर ग्रुप आहे, हा ग्रुप कोणाचा आहे? हा ग्रुप बोत्रे पाटील म्हणून याचा अध्यक्ष आहे. आता ह्याच्यामध्ये अनेक लोक असणार आहेत. ह्या बोत्रे पाटील यांच्या ओंकारेश्वर ग्रुपनं जवळपास 10 ते 12 सहकारी साखर कारखाने जे बंद पडलेले आहेत, बंद पडण्याच्या मार्गावर आहेत, ज्यांच्यावरती कोट्याची कोट्याने कर्ज झालेलं आहे, ज्या राजकारणी लोकांना कारखानदारी चालवता येत नाही, सहकार टिकवता येत नाही, सहकार चालवता येत नाही, अशा लोकांना शोधून ते 20 वर्षाचा 30 वर्षाचा करार करून घेतात आणि तो कारखाना चालवायला घेतात. परंतु ते कारखान्याचं कर्ज फेडल असं हमी देत नाहीत. ते काय सांगतात की बाबा कारखाना आम्ही चालवायला घेतो, परंतु तुम्हाला आम्ही वर्षाला म्हणजे टनावरती पैसे देणार, म्हणजे समजा 1 टन जर गाळप झालं तर त्या टनाप्रमाणे तुम्हाला पैसे देणार. समजा 5 लाख टन गाळप झालं तर टनाला काय 100, 200, 150 रुपये अशाप्रमाणे ते ठरलं जातं आणि तेवढं भाडं त्या कारखान्याच्या अध्यक्षाला दिलं जातं. आता ह्याच्यामध्ये एक विषय काय असतो की ज्यानं चालवायला घेतलेला आहे तो चालवायला घेतल्यापासून कारखान्याच्या ज्या मशिनरी आहेत त्याचा मेंटेनन्स ठेवत असतो. त्याचबरोबर जे कामगार आहेत त्या कामगारांच्या पगारी जिथनं चालवायला घेतलेला आहे तिथून तो देत असतो. त्याचबरोबर जे वाहनं आहेत त्यांनी जसा चालवाय ज्या सीझनमध्ये घेतलेला आहे त्या वाहनांचे देखील ते पैसे दिले जातात. आता चालवायला द्यायचा म्हणजे त्याला ॲडव्हान्स पेमेंट देखील द्यावं लागतं. आता ॲडव्हान्स पेमेंट जर दिलेलं असेल तर ॲडव्हान्स पेमेंटमध्ये म्हणजे कुठलीही गोष्ट आपण हॉटेल चालवायला घेतलं किंवा काय चालवायला घेतलं तर त्याला आपण ॲडव्हान्स घेत असतो आणि त्या ॲडव्हान्समधून जे पाठीमागचं काय थकबाकी असते, थकलेले पैसे असतील तर ते थकलेले पैसे मात्र त्यातून आपण देत असतो. असंच काहीसं जे थकबाकी जी होती म्हणजे या कारखान्याची जी म्हणजे थकबाकी, ऊस गेलेल्या लोकांचे पैसे दिले नव्हते, वाहतूकदारांचे पैसे दिलेले नव्हते, त्याचबरोबर ज्या लोकांनी शेतकऱ्यांचे पैसे नव्हते दिले, कामगारांच्या ज्या पगारी आहेत ह्या देखील दिलेल्या नव्हत्या. आता जो ॲडव्हान्स मिळाला कारखान्याला, ज्याला चालवाय दिला आहे त्याला, त्या ॲडव्हान्समधून बघा कामगारांच्या थोड्याफार प्रमाणामध्ये पगारी दिल्या, जे थकलेलं सगळं होतं ते दिलं गेलेलं आहे. आता हा ॲडव्हान्स म्हणजे कारखान्याच्या बोकांडी पडलेला आहे. म्हणजे उद्या ह्या माणसाला जर कारखाना सोडायचा म्हणलं तर तो ॲडव्हान्स दिल्याशिवाय हा कारखाना सोडू शकत नाही. तो ॲडव्हान्स काय थोडा असा लाखामध्ये नसतो, तो करोडोमध्ये ॲडव्हान्स असेल, 5 कोटी 10 कोटी अशा पद्धतीनं असेल तर ते पैसे त्याचे द्यावे लागणार आहेत. आता जो माणूस कारखानदारी चालवायला घेतो, हा कारखाना चालवायला घेतो म्हणजे तो काय कारखान्याचं कर्ज फेडण्यासाठी घेत नाही. तर त्यातला समजा जर बाबा त्याचं 10 लाख टन गाळप झालं तर त्याच्यातून तो कारखान्याचे किती ठरलेले बाबा कर्ज, हे किती ठरलेले आपलं भाडं, तर तो भाडंच फक्त देत असतो आणि बाकी म्हणजे ज्यानं चालवायला घेतलंय त्याला देखील नफा झाला पाहिजे आणि तो चालवतो म्हणजे नफ्यासाठीच चालवतो. त्याला त्या कारखान्याचं काही सोयरसुतक नसतं, काही नसतं. दुसरा कारखाना जे टाकण्यापेक्षा जुने कारखाने चालवाय घेणे आणि त्याच कार्यक्षेत्रातला ऊस गाळप करून त्याच्यावरतीच पैसे कमवणे हा एकमेव धंदा या ऊस चालवायला घेणाऱ्या माणसांचा आहे, कारखाना चालवायला घेणाऱ्या माणसांचा आहे. आणि असंच काहीसा हा ओंकारेश्वर ग्रुप आहे बोत्रे पाटील यांचा आणि त्यांचे जे 10-12 कारखाने सुरू आहेत त्याच्यामध्ये आता हा इंदापूर सहकारी म्हणजे शंकरराव बाजीराव पाटील सहकारी साखर कारखाना देखील आलेला आहे. आता जे शंकरराव भाऊ होते त्यांनी जो चांगला सुरळीत चालवलेला हा साखर कारखाना सध्या मात्र तो काही घटका मोजतोय असंच एकंदरीत आपल्याला म्हणता येईल. आता जरी हा चालवायला दिलेला असला तर ह्याचं कर्ज मात्र फिटणं कठीण झालेलं आहे. म्हणजे व्याज फक्त दिलं जाईल, मुद्दल मात्र जसं आहे तसंच बोकांडी कारखान्याच्या राहील. कारखान्याच्या बोकांडे म्हणजे हे सगळं सभासदांच्या बोकांडे असतं, शेअर्स धारकांच्या बोकांडे असतं, ज्यांनी ज्यांनी शेअर्स भरलेले आहेत त्यांच्या बोकांडे असतं. आता ऊस एवढ्या मोठ्या प्रमाणात असताना देखील अशी परिस्थिती कारखान्याची निर्माण झाली, याला जबाबदार कोण हाच आता सर्वसामान्य सभासदांनी विचारलेला प्रश्न आहे. तर हा कारखाना चांगला चालो, कारखान्याचं कर्ज फिटो अशीच एक शेतकरी म्हणून आणि एक सभासद म्हणून लोकांची अपेक्षा असते. तर असंच काहीच चांगलं हो. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.